नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण पितरांच्या नैवेद्यासाठी थापी वडी करणार आहे. ते सर्वांच्याच घरी होते, पण थोडी मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं दाखवते. त्याच्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण करणार आहे आपण. तर हिरवी मिरची, लसण, जिरे आणि कोथिंबीर घेतली, एक वाटी बेसन पीठ घेतले. आता आधी आपण हिरव्या मिरचीचं वाटण करून घेऊ. हे अशा प्रकारे आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता आता हे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं या टोपल्यामध्ये टाकून घेऊ. पाणी टाकू. आपण खालीच पिठाला ना असं एकजीव करून घेणार आहे, कारण वर हटताना ना कधी कधी गुटोळ्या होत्यात, ते फोडायला खूप वेळ लागतो. तर अशा पद्धतीनं ना पटकन आपलं पीठ खाली एकदम एकसारखं होऊन वरती पण पिठलं छान होतं आणि वड्या ना घशात अशा फसत नाही, म्हणजे ह्याच्या वड्या एकदम मऊ होत्यात. त्याच्यामुळं ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवायला लागले. आता अजून थोडंसं पाणी टाकते. आता एका वाटीला हा ना दीड ग्लास पाणी लागलं. आता याचं आपण पूर्ण गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत, काहीच नाही याच्यात. आता आपण एक कढई मांडली, गॅस पेटून तेल टाकून घेतलं. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे. आता हे तडतडलं की आपण हे हिरव्या मिरचीचं वाटण टाकणार आहे. आता आपण हे वाटण टाकू. बघू बाडवं
बरोबर.
हळद टाकू आता आपण थोडी, आणि मीठ पण आपण पिठामध्ये टाकलं नाही तर वाटणामध्येच टाकणार आहे. हळद मीठ टाकून घेतले. आता परतले चांगलं वाटण. आपण आता हे पीठ मिक्स केलेलं टाकून देऊ. याला फक्त हलवत राहायचं, म्हणजे एकजीव सगळं होते.
हे पहा, अजिबात गिटुळी होत नाही आणि एकदम मऊ बेसन होतं हे अशा पद्धतीने केल्यावर. आता आपण एक दीड दोन मिनटं याला झाकण ठेवू, वाफ आणू आता बेसनाला. आता आपण ताट काढून घेऊ. पिठल्याला वाफ आलेली, थोडं हाताला पाणी लावून पाहायचं, अजिबात पिठलं चिटकत नाही. गॅस बंद करू आणि कोथिंबीर टाकू. आता परत एकदा मिक्स करू. मग आता मिक्स करून घेते एकदा. हे पहा, खाली पण अजिबात असं हे एकदम एका जागेवर गोळा होतं ना, असं पिठलं शिजून घ्यायचं, म्हणजे छान वड्या होत्यात. आता आपण वडी थापायसाठी एक ताट ठेवलेलं आहे, ताटाला पाणी लावून घ्यायचं, हाताला पाणी ताटाला पाणी लावायचं आणि याच्यावर झालेलं पिठलं आपण टाकून घेऊ. आणि याला गरम गरमच थापावं लागते, म्हणजे मग वड्या चांगल्या तयार होत्या. पुन्हा हाताला पाणी लावायचं, कारण गरम आहे, थोडंसं पोळतं, पण पाणी लावलं थापून घ्यायचं. आता आपण थापून घेतलेले तर लगेच आता वड्या पाडणार आहे. आता तुम्ही कोण मोठा आकार छोटा आकार अशा वड्या करून घ्यायच्या. थोडं वाटलं ना तर चाकूला पाणी पण लावायचं, म्हणजे मग चिटकत नाहीये. हे अशा रेषा मारून घेतल्या मी. आता अशा आकारात मी वड्या करून घ्यायला लागले. तुम्हाला छोट्या मोठ्या तुम्ही करू शकता. अशा मोठ्या मोठ्या केल्या मी. ह्या अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आणि खाताना ना हे एकदम फसत नाही, काही नाही, इतक्या मऊ असते. तर अशा प्रकारे करायचं, पीठ खाली घालून मग मस्त होत्यात. पित्रां अशा प्रकारे पितरांच्या नैवेद्यासाठी थापी वडी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.